अच्छे दिन म्हणजे सध्या गले की हड्डी बनल्याची टीका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली. भिवंडीत महापालिका निवडणुकांसाठी राष्ट्रवादी आणि समाजवादी पक्षाच्या आघाडीची प्रचार सभा पार पडली. त्यावेळी तटकरेंनी बोलताना सेना भाजपवर जोरदार टीका केली आहे. एकीकडे सत्तेत सहभागी व्हायचं आणि दुसरीकडे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी परिषदा घेत शेतकऱ्यांची थट्टा करायची ही नौटंकी शिवसेनेने थांबवावी अशी टीका तटकरेंनी केली. मंगळवारी बाजार परिसरात झालेल्या या सभेला तटकरे यांच्यासह राष्ट्रवादीचे गणेश नाईक, समाजवादी पक्षाचे अबू आझमी उपस्थित होते.
सत्तेमध्ये राहून विरोधकांची भूमिका बजवायची, सत्तेचे लाभ घ्यायचे आणि सत्ता सोडायची नाही, हे धंदे आता शिवसेनेने बंद करावेत. हिंमत असेल तर शिवसेनेने राज्य सोडण्याचं, सरकार सोडण्याचं धाडस दाखवावं. कोण सत्ता काय करताय त्याची चिंता त्यांनी करू नये. पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आता क्रूर चेष्टा थांबवण्याचं काम शिवसेनेने करावं.